शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा. जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
बापलेकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल. मुरादपूर येथे विद्युत तारांचा स्पर्श होऊन झाला होता बापलेकांचा मृत्यू. महावितरण कंपनीकडून कुठलीही परवानगी न घेता खाजगी ठेकेदाराकडून शेतामध्ये पोल टाकून विद्युत जोडणी घेणाऱ्या शेतमालकाविरुद्ध अंढेरा पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. मुरादपूर येथील शेतमालक समाधान संतोष गाडेकर यांच्या गट नंबर 160 मधील शेतात पोल टाकून विद्युतचे तार ओढण्याचे काम करत असताना खाजगी ठेकेदार असलेले रामेश्वर पडघान व त्यांचा मुलगा वैभव पडघान यांचा 14 जून रोजी मृत्यू झाला होता. दोघे बापलेक विद्युत तारा ओढत असताना विद्युत तारांमध्ये अचानक विद्युत प्रवाह सुरू झाल्याने ही घटना घडल्याची तक्रार मृतकाचा मुलगा कनिष्ठ अभियंता आदित्य रामेश्वर पडघान यांनी अंढेरा पोलीस स्टेशनला दिली. त्यावरून पोलिसांनी शेतमालक समाधान संतोष गाडेकर यांच्यावर बापलेकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी तसेच इतर कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.